South Indian ma'am Nayanthara inspired वाली डिझाईन आहे. डार्क पर्पल कलर आहे हा. सो ही बॉर्डर आहे आणि साडीवरती अशी कॉईन सारखी बुट्टी बघ. सो 3800च्या रेंजमध्ये ही आहे. एक फॅब इंडिया एक ब्रँड आहे, सगळ्यांना माहितीच असेल I hope. तर त्यामध्ये ही डिझाईन आणि ही घातल्यावरती ना खूपच सुंदर दिसते, म्हणजे अशा टाईपमध्ये दिसते. आणि याला आहे ना पल्लू सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे. नेक्स्ट आहे आपली स्टार बुट्टीमध्ये, जे की इन्स्टावरती खूप ट्रेंडिंग आहे सध्या. ही अशी स्टार मध्ये बुट्टी बघा, बुट्टी पण आणि याची बॉर्डर पण स्टार मध्ये आहे. नेक्स्ट आहे ही महेश्वरी टिश्यू सिल्क मध्ये असणार आहे, प्युअर टिश्यू आणि प्युअर महेश्वरी सिल्क मध्ये. वेडिंगसाठी जरा उठावदार कलर आपल्याला हवा असेल तर हा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला लाईट वेट साड्या आवडतात पण फंक्शनल पण दिसायचं तर हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे.
Hey everyone, welcome back to my channel. Me Akanksha आज तुम्हाला घेऊन आले आहे निमा लूम्स यांच्याकडे. यांच्याकडे तुम्हाला येणाऱ्या लग्न सराईसाठी अतिशय सुंदर अशा साड्या मिळतील. तुम्हाला ज्या रेग्युलर साड्या असतात त्याच्यापेक्षा वेगळ्या आणि युनिक अशा साड्या तुम्हाला यांच्याकडे मिळतील. तुम्हाला त्या कशा ऑनलाईन ऑर्डर करायच्या त्याचे डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत किंवा स्क्रीनवर नंबर येत असेल त्या तिथून सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करून त्या ऑर्डर करू शकता. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूयात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो मला एक कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी निलिमा फ्रॉम निमा लूम्स आणि आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही वेडिंग स्पेशल साडीज दाखवणार आहे. तर वेडिंग म्हटलं म्हणजे आपल्याला थोड्या हेवी टाईपमध्ये साड्या लागतात आणि वेडिंग म्हणजे आपण जर कुठल्या दुसऱ्याच्या आपण लग्नात जाणार असू तर आपल्याला सपोज हेवी लुक नको असेल, थोडा लाईट वेट लुक हवा असेल, येट इलिगंट पाहिजे असेल तर त्या टाईपमध्ये सुद्धा आपल्याकडे कलेक्शन आहे. आणि रेंज असणार आहे आपल्या साड्यांची 1500 पासून टिल 5000 पर्यंत. सो यामध्ये मेजरली प्युअर सिल्क असणारे, सेमी सिल्क आहे, हँडलूम पण साडीज आहे. तर वेळ न वाया घालवता मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते. डिमांडिंग आणि सगळ्यांना आवडणारं ते महेश्वरीमध्ये. सो ही आहे ओरिजिनल महेश्वरी सिल्कमध्ये साडी आहे आणि याला अशी बॉर्डर आहे, मोठी बॉर्डर आहे ही आणि यावरती अशी तुम्हाला दिया बुट्टी दिलेली आहे आणि हा रेड कलर असणार आहे, all over same red colour आहे आणि याचा हा पदर असणार आहे आणि याला रनिंग मध्येच ब्लाऊज पीस येणार आहे. हे सगळे हँडलूम मध्ये विविंग केलंय साडीचं, प्युअर सिल्क मध्ये विविंग असतं. महेश्वरी प्युअर कॉटन आणि प्युअर सिल्कचा मिक्स असतं. सो ही आपली ओरिजिनल महेश्वरी त्यातच आहे. सो याची रेंज असणार आहे 4500. यामध्ये पण काही कलर्स आहे. हा पण एक सुंदर आहे, मोरपंखी टाईपमध्ये ड्युएल कलरमध्ये जाणार आहे हा कलर. सो हा पण अशा टाईपमध्ये येणार बघा पदर याचा आणि ही बॉडी असणार आहे आणि याला कॉन्ट्रास्टमध्ये मात्र ब्लाऊज आहे ब्लू कलरचा. त्यात नेक्स्ट कलर आहे तो म्हणजे मॅजेंटा कलर आहे. सो मॅजेंटामध्ये बॉडी येणार आहे साडीची आणि याला रस्ट ऑरेंज कलरमध्ये पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा ऑरेंज कलरमध्ये असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. त्यानंतर दुसरी डिझाईन असणार आहे महेश्वरीमध्ये, ती म्हणजे ही आपली South Indian ma'am Nayanthara inspired वाली डिझाईन आहे. डार्क पर्पल कलर आहे हा. सो ही बॉर्डर आहे आणि साडीवरती अशी कॉईन सारखी बुट्टी बघा स्क्वेअरमध्ये, ही अशा टाईपमध्ये आणि हे सगळं हँड विविंग केलेलं आहे प्युअर सिल्कने आणि हा त्याचा पदर आहे.
सो याची पण रेंज असणार आहे 4500. नेक्स्ट आहे मोठ्या बॉर्डरमध्ये. तर ही बिग बॉर्डरमध्ये महेश्वरी आहे, राणी पिंक कलर आहे हा आणि यावरती अशी छोट्या फुलांची बुट्टी केलेली आहे आणि ऑल ओव्हर पिंक कलर आहे, राणी पिंक कलर आणि पदर सुद्धा सेम आहे आणि याला रनिंग ब्लाऊज पीस असणार आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा तुम्हाला बॉर्डर असणार आहे जरीची. तर त्याच्यातले काही कलर ऑप्शन्स आहे. तर हा त्यात एक सुंदर असा ऑलिव्ह ग्रीन कलर आहे, हा पण all over olive green colour आहे बघा आणि याला पण रनिंग मध्ये ब्लाऊज पीस असणार आहे. सो मोठ्या बॉर्डर मध्ये हा एक कलर आहे, डार्क असा पर्पल कलर आहे, जांभळा कलर म्हणतो आपण याला. हा पण खूप सुंदर कलर आहे आणि यावरती बुट्टी आणि जर खूप उठून दिसते. जर साडी खूप छान असेल ना तर तुम्हाला जास्त मेकअप करण्याची गरज नसते किंवा हेवी ज्वेलरी घालण्याची सुद्धा गरज नसते, कारण साडीच खूप सुंदर आहे. तर ह्या पण होत्या आपल्या 4500च्या रेंजमध्ये. नेक्स्ट आहे ही महेश्वरी टिश्यू सिल्कमध्ये असणार आहे, प्युअर टिश्यू आणि प्युअर महेश्वरी सिल्कमध्ये. टेक्स्चर याचा आहे चेक्स पॅटर्नमध्ये. सो हा ऑरेंज कलर आहे आणि याला रेड कलरचा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरचा ब्लाऊज पीस आहे. सो ही पण एक 4500च्याच रेंजमध्ये आहे महेश्वरी. यामध्ये मात्र खूप सारे कलर्स आहे. हा एक चिंतामणी कलर आहे आणि याला असा पर्पल कलरचा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्टमध्येच पल्लू सारखा ब्लाऊज पीस येणार आहे. या पण खूप डिमांडिंग आणि ट्रेंडी डिझाईन आहे महेश्वरीत. नेक्स्ट आहे आपली ही डार्क पर्पल आणि ग्रीन कलरच्या शेडमध्ये आहे, कॉन्ट्रास्टमध्येच याला ब्लाऊज पीस आहे आणि पदर पण कॉन्ट्रास्ट आहे. त्यानंतर पुढचा हा जरा वेगळा कलर आहे, हा आम्ही मुद्दामच वेगळा घेतलाय कारण की जनरली हा कलर कुठल्या असं साडींमध्ये आपल्याला दिसत नाही. सो हा कॉपर प्लस मोती कलर जो असतो त्याचं कॉम्बिनेशन आहे. पार्टीवेअर लुक करायचं असेल ना तुम्हाला तर खूप सुंदर ऑप्शन आहे हा. ऑल ओव्हर सेम आहे आणि रनिंग मध्येच ब्लाऊज पीस आहे याला. हा कलर नक्की ट्राय करा तुम्ही जर तुम्हाला वेगळा कलर हवा असेल तर. आणि हा आहे आपला पुढचा वांगी कलर आहे हा आणि याला अशी कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा पदर आहे आणि कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज पीस असणार आहे. रेड कलरमध्ये आहे याचं ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट. आणि यात लास्ट कलर आहे तो म्हणजे असा हा मोरपंखी, हे पण खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे, मोरपंखी प्लस पिंक कलरमध्ये आहे आणि याला असं पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये मिळेल. सो ह्या सगळ्या होत्या 4500च्या रेंजमध्ये. नेक्स्ट आहे आपल्या 4000च्या रेंजमध्ये असणार आहे. तर ही एक आहे बघा, याला रिव्हर वेव्ह बॉर्डर म्हणतात. हे जे दिसतंय ना तुम्हाला क्लोजली कॅमेऱ्यात, तर हे बघा वेव्ह सारखं आहे, म्हणजे लाटांसारखं नदीच्या. सो त्याहून इन्स्पायर्ड होऊन ही साडी आहे आणि अशी छान अशी सुंदर छोटी छोटी बुट्टी आहे. जर तुम्हाला मोठी बुट्टी नको असेल तर हा पण खूप सुंदर ऑप्शन आहे. मॅजेंटा कलर आहे बॉडीला आणि पिंक कलर याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आणि पदर आहे. सो यामध्ये एक कलर ऑप्शन आहे तो म्हणजे हा असा मरून कलर.
हा रनिंगमध्ये येणार आहे मरून कलर. ओके, सो याची रेंज असणार आहे 4000 असणार आहे याची रेंज. नेक्स्ट आहे छोट्या बॉर्डरमध्ये. तर ही आहे आपली व्ही बॉर्डरमध्ये आहे बघा ही साडी. बॉर्डर व्ही सारखी दिसत असेल तुम्हाला. आणि इव्हन याची बुट्टी सुद्धा व्ही शेपमध्ये बघा विविंग केलेलं. हा पण एक छान वेगळा कलर आहे, ऑलिव्ह ग्रीन आहे, पण याला खूप अशी छान स्वतःची शाईन आहे. आणि याला कॉन्ट्रास्टमध्ये रॉयल ब्लू कलरचा पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लू कलरचा असणार आहे. 4000 याची प्राइस रेंज येईल. त्या सेम पॅटर्नमध्ये एक रेड कलर आहे बघा, हा सेल्फमध्ये असणार आहे, सेम रेड कलरचा पदर आणि ब्लाऊज पण सेम आहे. 4000 याची प्राइस रेंज येईल. नेक्स्ट आहे आपली स्टार बुट्टीमध्ये, जे की इन्स्टावरती खूप ट्रेंडिंग आहे सध्या. ही अशी स्टारमध्ये बुट्टी बघा, बुट्टी पण आणि याची बॉर्डर पण स्टारमध्ये आहे, छोट्या बॉर्डरमध्ये. म्हणजे ही बेसिकली यंग मुलींसाठी असते की ज्यांना मोठी बॉर्डर नको आहे पण तरी ट्रेडिशनल हवं असेल तर. आणि हा पण एक सुंदर कलर आहे, चिकू कलर म्हणतात याला, असा लाईट ब्राऊन कलरमध्ये बॉडी ही आणि याला कॉन्ट्रास्टमध्ये असा मरून कलरचा पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे. नेक्स्ट आहे यामध्ये हा असा हा आपण ऑलिव्ह ग्रीन लाईट म्हणू शकतो, हळदी कलर असतो ना तशा टाईपमध्ये बघा, मेहंदी कलर सॉरी. तर ही पण स्टार बॉर्डरमध्ये आहे बुट्टी आणि बॉर्डर पण स्टार आहे आणि याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरचा पल्लू आणि ब्लाऊज पीस पण ग्रीन आहे. 4000 प्राइस रेंज आहे. नेक्स्ट आहे ही ग्रीनमध्ये, बॉटल ग्रीनमध्ये बघा. तर हा बॉडीला बॉटल ग्रीन कलर येईल आणि याचा जो पदर आहे हा राणी पिंकमध्ये असणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज पीस आहे. खूप सुंदर आहे हे पण कॉम्बिनेशन. आणि हा आहे त्यामधला एक, हा म्हणजे मस्टर्ड येलो कलर आहे बघा, हा पण एक वेगळा कलर आहे, मस्टर्ड येलो बॉडी आणि मॅजेंटा कलरचा पदर आहे आणि ब्लाऊज पीस सुद्धा मॅजेंटा कलरचा आहे कॉन्ट्रास्ट. आणि त्यात लास्ट आहे रेड कलरमध्ये. जर नवीन नवरीला तुम्हाला गिफ्ट करायचं असेल तर खूप सुंदर आहे हा पण रेड कलर ऑप्शन. हा रेड सेल्फमध्येच असणार आहे, सेम ब्लाऊज आणि सेम पदर. सो या होत्या 4000च्या रेंजमध्ये. आता काही आपल्याकडे आहेत महेश्वरी, त्या असणार आहे 3800च्या रेंजमध्ये. सो 3800च्या रेंजमध्ये ही आहे एक फॅब इंडिया एक ब्रँड आहे, सगळ्यांना माहितीच असेल I hope. तर त्यामध्ये ही डिझाईन असते. सो ही फॅब इंडियाची डिझाईन आहे आणि ऑल ओव्हर साडी नाही का अशी प्लेन असते आणि याला अशी कॉन्ट्रास्टमध्ये हे आहे बॉर्डर आणि ही घातल्यावरती ना खूपच सुंदर दिसते, म्हणजे अशा टाईपमध्ये दिसते. आणि याला आहे ना पल्लू सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे, हे बघा. आणि याला इव्हन ब्लाऊज पीस सुद्धा जो आहे ना तो कॉन्ट्रास्टमध्ये येतो, अशा टाईपमध्ये ब्लाऊज पीस आहे. सो ही घालणार ना तुम्ही तर खूप सुंदर आणि क्लासिक आणि युनिक लुक दिसतो याचा. आणि तुम्हाला म्हणजे सपोज तुमच्या आईला किंवा मावशीला, काकूला कोणालाही गिफ्ट करायची असेल तर हा एक सुंदर ऑप्शन आहे. 3800 आहे याची प्राइस रेंज 3800 मध्ये. त्यामध्ये एक नेक्स्ट कलर आहे, हा पण एक असा थोडासा कॉपर टोन मध्ये जाणारा आहे. तर ही पण सेम प्राइस रेंज आहे 3800 मध्ये.
प्रत्येकाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आहे यांना. हे पण एक सुंदर आहे कॉम्बिनेशन बॉटल ग्रीन मध्ये. सगळ्यांना कॉन्ट्रास्टमध्ये पल्लू येतो यांना आणि कॉन्ट्रास्टमध्येच ब्लाऊज पीस येतो. ओरिजिनल महेश्वरी सिल्क आहेत या. आम्ही स्वतः महेश्वरला जाऊन पूर्ण फॅक्टरीमध्ये त्यांचे प्रोसेस बघितली, त्यानंतरच आपण हे तुमच्यासमोर दाखवत आहोत. सो 3800च्या प्राइस रेंजमध्ये नेक्स्ट आहे ही नर्मदा वेव बॉर्डरमध्ये बघा, ही अशी वेवची बॉर्डर आहे आणि हे अहिल्याबाईंचा जो फोर्ट होता त्याचे जे भिंती असतात वॉल, त्याच्यावरचे डिझाईन्स आहेत हे साईडचे. तर हा असा येलो कलरचा तुम्हाला बॉडीला येणार आहे पार्ट आणि कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची बॉर्डर आहे आणि याला कॉन्ट्रास्टमध्येच पदर आहे आणि पिंक कलरचाच याला ब्लाऊज पीस सुद्धा आहे. आणि जे टेक्स्चर आहे ना ते प्लेन न येता लाईन्स आहे, खूपच छोट्या छोट्या लाईन्स आहेत या आणि म्हणजे असं खूप घालून पण खूप सुंदर दिसते ही साडी. तर त्यामध्ये नेक्स्ट आहे हा असा पीच कलर आहे, हा पीच आणि येलो. तर हा एक त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्ट. 3800 प्राइस रेंज असणार आहे याची. हे पण एक खूप डिमांडिंग कॉम्बिनेशन आहे, येलो आणि स्काय ब्लू कलर मध्ये बघा. स्काय ब्लू याचा पल्लू आहे आणि स्काय ब्लू याचा ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे. त्यामध्ये लास्ट आहे आपल्याकडे तो म्हणजे स्काय ब्लू आणि पिंक कलर मध्ये हा, हे पण खूप सुंदर आहे. फक्त 3800 आहे. ओरिजिनल महेश्वरी सिल्क आहे, प्युअर कॉटन प्युअर सिल्क मध्ये विविंग येतं. सो ह्या आपल्या होत्या महेश्वरी सिल्क मध्ये काही साडीज. आणि आता तुम्हाला मी दाखवते त्या म्हणजे बनारसी पॅटर्न मध्ये काही साडीज आहेत. तर त्यांची प्राइस रेंज असणार आहे 2000 ते 2500च्या मध्ये. त्यामध्ये फर्स्ट आहे हा असा बनारसी क्रश टिश्यू म्हणतात याला, अशा टाईप मध्ये आहे बघा. ऑल ओव्हर साडी प्लेन येते आणि रनिंग मध्येच ब्लाऊज पीस येतो आणि खूप लाईट वेट असते साडी, फुगत वगैरे अजिबात नाही ही साडी. तुम्हाला असं वाटत असेल बघून की ही साडी फुगणार की काय, पण अजिबात फुगत नाही, उलट खूप लाईट वेट असते आणि खूप असा एक सेलिब्रिटी टाईप तुम्ही लुक क्रिएट करू शकता याच्यात. 2000 फक्त प्राइस रेंज आहे आणि ह्या तुम्हाला शॉपमध्ये कुठेच बघायला मिळणार नाही, कारण ह्या आम्ही बनवून घेतो स्वतः. सो यामध्ये काही कलर ऑप्शन्स आहेत. यामध्ये हा एक असा सुंदर येलो कलर आहे, लेमन येलो कलर आहे हा पण, आणि ही जरीची पूर्ण त्याला बॉर्डर असते आणि ही साडी घासून घासून याला क्रश टाईप मध्ये टेक्स्चर देतात. नेक्स्ट आहे हा असा गोल्डन शेड मध्ये, copper golden. South Indian actress असतात त्या खूप वेअर करतात अशा टाईपच्या साड्या. सो तुम्ही तो पण एक लुक क्रिएट करू शकता. हा पण एक सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर आहे बघा. नेक्स्ट आहे बनारसीमध्ये कोरा ऑर्गेन्झा. तर ही पण ऑर्गेन्झा म्हटलं की आपल्याला असं एक डोळ्यासमोर असतं की ही साडी फुगणार, पण ही साडी तशी नाही आहे, ही हँडलूम साडी आहे. तर खूप लाईट वेट आहे आणि एम्ब्रॉयडरी केलेली आहे साडीवरती पूर्णपणे. हे बघा तुम्ही बघू शकता, अशी लोटसची एम्ब्रॉयडरी आहे, बुट्टीज पण लोटसच्या आणि फ्लावर्स पण आहेत आणि ऑल ओव्हर साडीवरती ही तुम्हाला एम्ब्रॉयडरी मिळणार आहे. आणि याचा ब्लाऊज पीस पण सेम कलरचा असणार आहे, त्यावरती सुद्धा वर्क केलेला आहे. खूप लाईट वेट साडी आहे ही, यंग टोनसाठी तर खूप सुंदर आहे. म्हणजे एज ग्रुप असतो जो 25 ते 40च्या ग्रुपमध्ये असतो त्यांच्यासाठी खूप सुंदर आहे, थोडं पार्टीवेअर कलेक्शनमध्ये. हा एक पेस्टल कलरमध्ये स्काय ब्लू आहे, पहिला होता बेबी पिंक आणि एक लास्ट आहे पिस्ता ग्रीन कलर. तर ह्या होत्या 2500च्या रेंजमध्ये, 2000 ते 2500 आहे रेंज. त्यानंतर बनारसी कोरा ऑर्गेन्झामध्ये तीन वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. तर ही पण एक आहे अशा टाईपमध्ये बघा, ही विविंग केलेला आहे पूर्ण साडीला हे जरीचं आणि ही बुट्टी पण सिल्वर प्लस गोल्डन मध्ये आहे. तर तुम्ही याच्यावर सिल्वर गोल्डन कुठली ज्वेलरी घालू शकता. लाईट वेट आहे साडी, 2500 याची प्राइस रेंज आहे आणि विथ ब्लाउज पीस असणार आहे. सेम ब्लाउज पीस असतो, त्याच्यावरती पण जरीचं विविंग येतं. हा एक स्काय ब्लू कलर आहे त्याच्यामध्ये अशा टाईपमध्ये आणि एक डार्क पोपटी कलर आहे बघा. हा वेडिंगसाठी जरा उठावदार कलर आपल्याला हवा असेल तर हा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला लाईट वेट साड्या आवडतात पण फंक्शनल पण दिसायचं तर हा पण एक बेस्ट ऑप्शन आहे. फक्त 2500 याची प्राइस रेंज आहे आणि खूप लाईट वेट साडी आहे. काठपदर जर तुम्हाला नको असेल तर ह्या साड्या नक्की ट्राय करा तुम्ही. आता नेक्स्ट आहे आपली महाराष्ट्राची जर आपल्या लेडीज असेल तर त्यांना पैठणीवर खूप सारं प्रेम असतं. किती तुम्ही त्यांना कुठलेही प्युअर सिल्क दाखवा किंवा हेवी दाखवा, पण पैठणीशिवाय त्यांना मजा येत नाही फंक्शनमध्ये. सो त्यांच्यासाठी पण काही ऑप्शन आहे. सो या आपल्या पॉवरलूम पैठणी आहे, पण ह्या प्रॉपर येवल्याच्या आहेत पैठणी. येवलामध्ये याचं मशीनने विविंग केलेलं आहे. सो ही आहे आपली गंगा जमुना बॉर्डरमध्ये मुनिया बॉर्डर पैठणी म्हणतात. हे जे असतात हे सिंगल मुनिया आहे. हा पण एक कलर खूप सुंदर आहे, मोरपंखी कलर आहे आणि याचा ब्लाऊज पीस पण खूप छान आहे. मी एक ओपन करून दाखवते. हा त्याचा ब्लाऊज पीस असणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये बघा आणि याचा पदर पण खूप सुंदर आहे बघा. हा पॅरेटमध्ये मेन आपलं जे पैठणीचं असतं अट्रॅक्शन, सो पॅरेटमध्ये मोरमध्ये आहे याचं डिझाईन. खूप छान आहे पदर, हेवीमध्ये पदर आहे. तर याची प्राइस रेंज असणार आहे 2300 असणार आहे. खूप कमी रेंजमध्ये आपल्या ह्या पैठणी आहे आणि ह्या पैठणी अजिबात फुगणार नाही, चापून चोपून बसणार आहे. स्वतःसाठी गिफ्ट करायसाठी खूप छान ऑप्शन आहे. मुनिया बॉर्डरमध्ये पैठणी आहे. तर त्यामध्ये एक कलर आहे ऑप्शन, तो म्हणजे असा हा मॅजेंटा कलर आहे बघा. आणि गंगा जमुना बॉर्डर म्हणजे काय की वेगळ्या वेगळ्या कलरची बॉर्डर असते, तर तुम्ही कुठल्याही साईडने याला घालू शकता. तर खूप छान आहे हा पण, फक्त 2300 याची प्राइस रेंज आहे. नेक्स्ट आहे आपली नारायणपेठ बॉर्डरमध्ये पैठणी आहे बघा. ही पण खूप सुंदर आहे, खूप रिच कॉम्बिनेशन आहे बघा हे अशा टाईपमध्ये. रामा कलर आहे हा आणि याला पर्पल कलरची बॉर्डर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्येच याला ब्लाऊज पीस सुद्धा आहे. मी याचा एक पदर ओपन करून दाखवते.
हा याचा पल्लू असणार आहे आणि याला ब्लाऊज पीस सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे, अशा कलरमध्ये आहे आणि ब्लाऊज पीस प्लेन आहे. सो तुम्ही याच्यावरती आरी वर्क तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकतात पूर्णपणे, कारण की आरी वर्कला प्लेनच ब्लाऊज हवे असतात. सो यामध्ये पण काही कलर ऑप्शन्स आहेत, ते पण मी तुम्हाला वन बाय वन दाखवते. त्यात हा सुंदर असा आंबा कलर आणि पिंक कलरचा आहे बघा, हे एक, हा पण खूप छान कॉम्बिनेशन आहे आणि ऑल ओव्हर तुम्हाला बुट्टी मिळणार आहे. ही 2500च्या प्राइस रेंजमध्ये असणार आहे पैठणी नारायणपेठ. ही पण एक मॅजेंटा आणि असा निऑन कलरमध्ये याची बॉर्डर, वेगळे कॉम्बिनेशन. त्याच्यात लास्ट आहे तो म्हणजे brown colour, dark brown colour आणि येलो मध्ये बघा. जनरली हे कलर पैठणीत कोणी घेत नाही, म्हणजे मिळतच नाही, पण हे आम्ही सिलेक्टिव्ह पीसेस आणलेत. सो साऊथ सिल्कमध्ये पण आपल्याकडे काही व्हरायटी आहे. तर याची प्राइस रेंज असणार आहे 1500 फक्त. सॉफ्ट सिल्क आहे साऊथचं, याला बॉर्डर नसते, मात्र ऑल ओव्हर तुम्हाला जरीचं काम दिसणार आहे. याला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरचा पदर आहे आणि पिंक कलरचाच ब्लाऊज पीस सुद्धा आहे. हे बघा, अशा टाईपमध्ये हा पल्लू आहे आणि याचा ब्लाऊज पीस सुद्धा पिंक कलरचा आहे हा वाला. हे पण खूप छान सॉफ्ट आणि चापून चोपून बसणारी साडी आहे. जितक्याही आम्ही तुम्हाला आज व्हिडिओमध्ये साड्या दाखवू त्या अजिबात फुगणाऱ्या नाहीये किंवा असं गोळा होणाऱ्या नाहीयेत साड्या. सो 1500 प्राइस रेंज आहे. त्यात नेक्स्ट आहे असा हा रॉयल ब्लू कलर, याला पण पिंक कलरचाच पल्लू आहे आणि पिंक कलरचाच ब्लाऊज असणार आहे याला. त्यात लास्ट आहे असा मोरपंखी कलर, याला पण पिंक कलर मध्येच आहे कॉन्ट्रास्ट आणि ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट आहे. सो ह्या होत्या सगळ्या 2500 ते 2000 2300च्या रेंजमध्ये पैठणी. सो आपल्याकडे अजून खूप काही व्हरायटी आहे, इवन रेडीमेड ब्लाउजेस सुद्धा आहे, मिक्स मॅच करून आपण देऊ शकतो. सो त्याच्यासाठी तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सॲप नंबरला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर आहे 9860125154, 9860125154. व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्हाला सगळं कलेक्शन बघायला मिळेल आणि बाकीचे जे काय आहे कलेक्शन ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो.